हॅलो, कसे आहात सगळे? सकाळचे दहा वाजले होते. आम्हाला पाच वाजता निघायचं होतं आणि आम्ही निघालो बाहेरगावी. बाहेरगावी जाणार होतो आणि सुरुवातच अशी झाली. गाडीचा मागचा टायर पंक्चर झाला आणि त्यानंतर मग ते पंक्चर काढून आम्ही पुढे निघालो. इतकी सुंदर सुंदर फुलं लोणावळ्याच्या दिशेने, इतकी सुंदर फुलं होती, एवढं मस्त वाटत होतं. पण थांबायला वेळ नव्हता, कारण आम्हाला ऑलरेडी निघायला उशीर झाला होता. आता लोणावळा साईडला चाललो आहे म्हटल्यावर मिसळ तर आहेच. मग आम्ही मिसळ खाल्ली, कारण याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा ऑप्शनच नसल्यासारखं असं होतं. मिसळ खाल्ली की वेगळीच तरतरी येते. मस्त तिखट तिखट मिसळ खाल्ली जोगेश्वरीची आणि मग परत पुढे निघालो. खूप छान वाटत होतं. मी ना एअरपॉड्स घातले होते आणि गाणे ऐकत ऐकत चालले होते. त्यानंतर ही ट्रेन पण आम्हाला दिसली आणि लोणावळ्यात पोहोचल्यानंतर तर बापरे, इतकी गर्दी. मला वाटतं ते फुलं बघायला सगळे चालले असतील. कारावी करवी काहीतरी फुलांचं नाव आहे आणि तिकडे सगळे चालले होते. संडे असल्यामुळे तर खूपच गर्दी होती. त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो. मुंबईत आल्यानंतर आम्हाला खूप सारं समुद्राचं पाणी दिसलं, पण आम्हाला जिकडे जायचं होतं ना तिकडे बापरे काय धूळ, इतकी धूळ मी कधीच बघितली नसेल आयुष्यात. मी एवढी धूळ कधी बघितली नाही. धीरजने तर जवळजवळ अकरा ते बारा वेळा त्याचा फेस वॉश केला होता रस्त्यामध्ये. दोन वेळा टाकी फुल केली तरीसुद्धा आम्ही पोहोचलो नव्हतो. तुम्ही गेस करू शकता का आम्ही कुठे जातोय? गेस करत असाल तर मला नक्की कळवा की तुम्हाला काय वाटतंय आम्ही कुठे चाललो आहे. त्यानंतर चहा पिला. चहामध्ये साखर कमी, चहा कमी लागत होता आणि मसाला जास्त लागत होता. मला खूप वाईट वाटलं की एकतर एवढे थकलेली आहे मी आणि त्यामध्ये मग चहासुद्धा नाही. त्यानंतर चहाचा ब्रेक घेतला आणि परत पुढे निघालो. पुढे गेल्यानंतर तर मग पाहिलं की रस्त्यामध्ये धूळच धूळ. धुळीने तर इतका त्रास झाला. धीरजने हेल्मेट, आतमध्ये मास्क आणि माझ्या तोंडावरचा तर स्टॉल निघतच नव्हता. पूर्ण चेहरा काळवंडला होता. एक हॉटेल दिसलं, तिकडे एक छोटंसं लॉन होता त्यांचा, तिकडे जरा वेळ बसलो. नंतर तर मग काही कंट्रोलच होईना. म्हटलं दहा मिनटं अंग टाकून घ्यावं. धीरजने म्हटलं तू बस, मी दहा मिनटं झोपूनच घेते. म्हणून मग मी दहा मिनटं अंग टाकलं तर इतकं रिलॅक्स झालं, म्हणजे परत आणखी एवढाच प्रवास करण्याची शक्ती मला मिळाली. धीरज एकटाच गाडी चालवत होता. मी त्याला किती रिक्वेस्ट केली की तू झोप, तुला बरं वाटेल, थोडा अंग टाक, पण तो नाही म्हणाला. रस्त्यामध्ये रूम करायचा विचार केला पण सगळीकडे ढाबेच होते, त्यामुळे मग धीरज म्हटला नको रिस्क घ्यायला, आपण पुढे जाऊया. त्यानंतर मग आम्ही थेट डेस्टिनेशनला पोहोचलो. तिथे आल्यानंतर रूम केली आणि जाऊन झोपलो. आणि पुढचा व्लॉग उद्या येईल. Thank you so much for watching. Bye.